श्री संदीप ईश्वर पाटील सर. मूळचे जळगावचे असणारे श्री संदीप पाटील सर हे मुंबईत कल्याण येथे राहतात. Fatima High School and Junior College, Ambernath या ठिकाणी ते कला शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. चित्रकला, कविता, गाणी, वक्तृत्व, लेखन हे श्री पाटील सरांचे छंद. भाषण, व्यक्तिमत्व विकास, करिअर मार्गदर्शन, समुपदेशन ही कामे ते आवड म्हणून करतात. त्यांचे अनेक लेख व कविता वर्तमानपत्रांतून प्रकाशित झाले आहेत. त्यांनी अन्नदान, गोरगरिबांना, गरीब विद्यार्थ्यांना व वृद्धाश्रमांना सढळ हस्ते मदत केली आहे. अनेक ठिकाणी विविध कला स्पर्धांचे परीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. त्यांनी स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या अनेक शिबिरांना मार्गदर्शन केले आहे. तसेच कोरोना परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी प्रेरणादायी व्याख्याने दिली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात अभिनव विद्या मंदिर कल्याण, झेवियर्स इंजिनिअरिंग कॉलेज, बालसंस्कार केंद्र खडकपाडा अशा अनेक ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन व स्पर्धांचे परीक्षण केले आहे. त्यांनी अनेक कार्यक्रमांचे यशस्वी सूत्रसंचालन केले आहे. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. ठाणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचा गुणवंत शिक्षक पुरस्कार, कलागौरव कलाभूषण पुरस्कार, सन दोन हजार एकोणीसचा आदर्श कलाशिक्षक पुरस्कार, नागपूर येथे काव्यरत्न पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचे ते मानकरी ठरले आहेत. आज Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्य व कलाकार पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.